नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, savi-kiran recipe तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मिनी चॉको lava cake ची रेसिपी कशी बनवायची आज मी हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे मी एक तोडूनही दाखवते आहे. तुम्ही बघू शकता किती टेस्टी अशी यम्मी अशी रेसिपी ही तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. किती स्पंजी असे हे मिनी choco lava cake तयार झालेले आहे. हे मी आप्पे पात्रामध्ये बनवलेले आहे, तुम्ही ते बघू शकता. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कप मैदा घेतलेला आहे, दोन चमचे कोको पावडर, इथे मी मीठ टाकलेलं आहे चिमूटभर आणि इथे हाफ टेबलस्पून बेकिंग पावडर घेतलेली आहे. इथे मी सोड्याचा वापर केलेला नाही आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित चाळणीने चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले choco lava cake हे स्पंजी होतील. आता हे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण इथे अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे मी. यामध्ये दोन टेबलस्पून हे ऑइल घेतलेलं आहे. हे ऑइल तुम्ही कोणतेही वापरू शकता, जे तुम्ही स्वयंपाकासाठी वापरत असणार ते. आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये पावडर शुगर टाकणार आहोत. इथे मी अर्धा बाउल पिठी साखर घेतलेली आहे, तीही आपल्याला यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता आपले हे मिक्स झालेले जे आपण ड्राय ड्राय इन्ग्रेडियंट्स घेतलेले होते ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्ही ते बघू शकता, आपलं मेजरमेंट हे परफेक्ट आहे. तुम्ही याप्रमाणेच बनवा, तुमचेही चॉको मिनी lava cake असेच तयार होतील. इथे मी सर्व बॅटर हे सर्व ड्राय इन्ग्रेडियंट्स हे टाकून घेतलेले आहे. आता आपण कट अँड च्या मेथडने आपण हे मिक्स करून घेणार आहे. तुम्ही याच प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित कट अँड फोल्डचं. याप्रमाणे आपलं बॅटर हे व्यवस्थित तयार होतं. तुम्हाला हे बॅटर जर घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडं पाणी टाकूनही हे या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर पाहिजे आहे. स्पॅच्युलावरती केल्यानंतर स्मूथली पडेल असं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता आपण आप्पे पॅनला ऑइल लावून घेणार आहोत. आता मी ते थोडं थोडं बॅटर टाकते आहे. मी ते एक एक चमचा बॅटर टाकलेला आहे.
यामध्ये आपण इथे मी थोडंसं टॅप करते आहे. त्यानंतर आपण जे चॉकलेट घेतलेलं आहे त्याचे पीसेस यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तुम्ही या ठिकाणी कोणतेही चॉकलेटचा वापर केला तरी चालणार आहे. आपली जी कॅडबरी भेटते तेही वापरल्या तरी चालणार आहे. इथे मी सर्व क्यूब हे टाकून घेतलेले आहे. आता आपण यावरून परत थोडंसं बॅटर हे टाकून घेणार आहोत. सर्वीकडे आपल्याला हे बॅटर थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे परफेक्ट मेजरमेंट इथे याप्रमाणे केले तर तुमचे सात मिनी lava cake हे तयार होऊ शकतात. आता मी थोडं टॅप करून घेते आहे, सेट करते आहे, जेणेकरून यामध्ये बबल राहणार नाही. आता आपण हे लो फ्लेमवर आपल्याला हे बेक करून घ्यायचे आहे. आप्पे पॅनमध्ये आपल्याला बेक करायला वेळ लागत नाही. आता इथे आपण झाकण ठेवून घेणार आहोत. पाच मिनटं आपल्याला बेक करायला लागतात. आता आपले पाच मिनटं हे झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे उलटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले खालून हे व्यवस्थित कुक झालेले आहे. आता आपण हे पलटून घेणार आहोत. अतिशय परफेक्ट असे मिनी lava cake हे तयार होतात. या प्रकारे आपण सर्व केक हे पलटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे हे फुगलेले आहे. आता पाच मिनिट आपण लीड ठेवून हे बेक करून घेणार आहोत. इथे आपले मिनी lava cake हे तयार झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता किती व्यवस्थित हे फुगलेले आहे आणि स्पंजी हे lava cake तयार होतात. तुम्हीही याप्रमाणे रेसिपी नक्की ट्राय करा. आता आपण गार्निशिंगसाठी पावडर शुगरचा वापर केलेला आहे. आपले हे मिनी lava cake खाण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.